माझ्यामध्ये आजही आहे. कर्जतच्या राजकारणामध्ये 25 वर्ष, 25 वर्ष सर्व पक्षांच्या नेत्यांच्या बरोबर सोबत काम केलेला माणूस आहे. माझं नाव आहे वसंत, मी सर्व लोकांना आहे पसंत. माझ्या पोटात एक आणि ओठात एक नाही. ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या बोरी. सुनील तटकरे साहेब, दादा जे मते काल येऊन सगळे बोलून गेले आणि भरत भगत, वसंत भोईर पॉकेटावर जगणारा माणूस नाही. तुका म्हणे ऐसे बसा नीट, ते कोणी ना म्हणे उठ. आमच्या तिन्ही भावांच्याकडे पैसे मोजायला मशीन आहे, मशीन. त्यामुळे आम्हाला कोणाची वाट बघायची गरज नाही. महिना भरला का ते मुद्दा म्हणून माझ्या नावाचा उल्लेख का केला का पॉकेटात पैसे जास्त वाढावे म्हणून. मूर्ख माणूस आहे, त्याला कळायला पाहिजे. मी मोदींचा भक्त आहे, मला करप्शनाची नफरत आहे. माझ्या गावाचा विकास व्हावा म्हणून मी प्रत्येक वेळेस ॲडजस्टमेंट करतो. Adjustment is a development. जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, ठेविले अनंत तैसेची राहावे. कुटुंब असेल, गाव असेल, नगरपंचायत असेल, जशी जशी राजकीय परिस्थिती असेल त्या परिस्थितीला मी तोंड देणारे कार्यकर्ते. तुमची दिशाभूल आम्ही करणार नाही. बघा, पाऊस पडतो आकाशातून, आकाशातम पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देवम नमस्कारम केशवम प्रति गच्छति. म्हणजे आकाशात पडलेला पाऊस समुद्राला भेटतो, तसं ह्या महाराष्ट्रात, ह्या देशात विकास करायचा असेल तर एकच भारतीय जनता पार्टीचा तुम्हाला आधार घ्यावा लागेल. तुम्ही घालून बढाया मारता, मी रेल्वे थांबवतो, आणतो, मी पाणी आणतो, कुठनं आणणार? मोदी यांचा गॉड फादर आहे तिकडे, त्याच्याशिवाय काय नाही. झूठ बोले कौवा काटे, काली कौवे से डरियो. किती बोलाल? आणि तुमच्या फायली सगळ्यांच्या तयार आहे. आम्ही तुमचा फक्त सध्या वापर करतोय. Everyday is not a Sunday. तुमचा रविवार करणार, फक्त वेळ आली पाहिजे. मला सांगितलं होतं की वसंतराव बोलू नका, पण माझं मन थांबत नाही आणि खालना ऑफर आली मला, म्हणून मी गप बसलो नाही. अजिबात काळजी करू नका. हा त्रिवेणी संगम आहे, हा त्रिवेणी संगम आहे. सुरेश लाडचं 30-35 वर्षाचं विजन, महेंद्र शेठचं 5 वर्षाचं vision. Experience is the best teacher. अनुभव, शिक्षण, चांगली गुणवत्ता आमच्या सगळ्या ह्या परिवारामध्ये आहे. आपली क वर्ग होती, आम्हीही होतो, पण त्यावेळेला आम्हाला आमच्या काही सातबाऱ्यामध्ये किंवा आमच्या पत्रिकेमध्ये दोष होते. मुख्यमंत्री शिवसेनेचा, काँग्रेसचा नगराध्यक्ष, नगराध्यक्ष शिवसेनेचा, मुख्यमंत्री दुसऱ्या पक्षाचा. आता तसं होणार नाही. आता सबके साथ सबका विकास आणि तुमची होणार भकास. मी जेवढं खाल्लंय भूखंड, तुम्हाला श्रीखंड खायला प्रत्येकाला जावं लागेल तिथे. ज्यांनी ज्यांनी 200, 500, 1000 कोटी, 1200 कोटी खाल्ले असतील, त्यांना मोदी साहेब सोडणार. किती लोक गेले? अरे, असं असताना आमच्याकडे आम्ही पुढे निघून गेलो असतो. ह्याच्यामध्ये एखाद्या मठामध्ये भगवा घातला असता भगवा. जलच्या तुम्ही भुयामधून आले तरी तुम्ही ते आता भुजबळ साहेब बघा, ज्या जेलची त्यांनी ओपनिंग केली अंडा जेलची, तिथं जाऊन एक वर्ष जेलला बसले आणि परत कपडे घालून. अरे, जनाची नाही पण मनाची. माणसाने पैसा कमवा, नीतिमत्तेने कमवा. आज काय झालंय? पैसा ईश्वरा एवढा खरा झालाय. पैसा खुदा नहीं है लेकिन खुदा से भी कम नहीं है. पण चहात साखर टाकायची तुम्ही पद्धत पाहिजे. भाजीमध्ये किती मीठ असावं तेवढं टाका, तरच काम होईल. नुसत्या इथे बडाय मारू, आम्ही हे करू, आम्ही ते करू, आम्ही ते करू. किती करताय बघू ना. 300-400 कोटीचं मुलांनी जमीन घेतली पुण्यात, बापाला माहिती नाही? सांगा. अरे, आपल्या घरात 1 किलो भाजी आणली तर बायको विचारते, 1 किलो आणली, एवढी कशाला आणली, खराब होईल. तर पोरेने 500 कोटीचा भूखंड घेतला, 150 कोटी. तुम्हाला बाबू तुम्हाला माहीत नाही, हा हा महाराष्ट्राचा अर्थमंत्री. आणि मग विकास झाला पाहिजे, असा झाला पाहिजे, तसा झाला पाहिजे. माझा अधिकार नाही तो किती? मी सकाळी 6ला उठतो, रात्री 12ला झोपतो, मग 18 तास काय पैसेच खातो नुसतं. हा? विकास करता तो म्हणून चांगला आहे, कामाचा आहे, पण ती बहुरूपी ढोंग करू नका. तुम्ही सरळ वागलं पाहिजे, तुम्ही सुद्धा सरळ वागलं पाहिजे. असं तुम्ही समोर दाखवता लोकांना, मी असं आहे, मी तसं आहे, मी तसं आहे. अरे हे बरं, काय सांगू आता मित्रांनो, मी मटण दारू पाजून कार्यकर्ते समोर ठेवून संघटना विकास होणार नाही. रोज 200 किलो मटण दुपारी, संध्याकाळी 150 किलो रोज. ऑफिस माझ्या खालीच आहे, भावाच्या खाली. मला तो वासरू येतो, म्हटलं तर वासरू येतो मला. मटण खाऊन बटन दाबणारे माणसं देशाचा, महाराष्ट्राचा विकास करू शकत. तेथे असावे जातीचे आणि एरे गावाळ्याचे काम नाही, तुका म्हणा म्हणणं आहे त्यांचं. म्हणून मी सर्व नागरिकांना विनंती करतो, हा वसा आम्ही घेतलाय, हा वसा विकासाचा आहे, हा वसा डेव्हलपमेंटचा आहे, प्रगतीचा आहे. प्रशांत दादा ठाकूर महाराष्ट्रातला श्रीमंत आमदार आज तो 10 दिवस टोकून फसला येते. सर्वांना विनंती करतो, कार्यकर्त्यांना, यांना भुलू नका. दादा, तुमचं स्वागत आहे. या तुमचं स्वागत आहे. आणि पुढे सूत्र मी सुरेंद्र करतो आहे. मी आपली 5 मिनिटं घेतली, मला माफ करा. काय चुकलं असेल ते माझ्याकडून क्षमा मागतोय. जय हिंद, जय.